कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी दोघा सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या, साडेपाच लाखांचा मुद्देमाल जप्त. कुपवाड पोलिसांना चोरी व घरफोडीच्या गुन्ह्यातील सक्रिय असणाऱ्या दोघा सराईत गुन्हेगारांना पकडण्यात मोठं यश आलं आहे. सराईत गुन्हेगारांकडून चोरीच्या मोटरसायकलसह पाच लाख एकोणपन्नास हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अमोल अशोक घोरपडे, वयवर्ष छत्तीस, मूळ राहणार मणेराजुरी, तालुका तासगाव, सध्या राहणार ईदगाह मैदानाजवळ मिरज आणि विजय सुरेश बल्लाळ, वयवर्ष सत्तावीस, राहणार माजी सैनिक वसाहत, पाण्याच्या टाकीजवळ मिरज असं ताब्यात घेतलेल्या सराईत आरोपींची नाव आहेत. तर विकास दत्तू घाडगे, राहणार कोल्हापूर हा फरार आहे. कुपवाड पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून दोन घरफोडीचे आणि एक मोटरसायकल चोरीचा असे एकूण तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी राज कास्टिंग फाउंड्रीचे मालक अशोक अबा कोठावळे, वयवर्ष पासष्ट, राहणार विश्रामबाग सांगली यांच्या औद्योगिक वसाहतमधील राज कास्टिंग फाउंड्री या कंपनीत चोरट्यांनी दिनांक दोन नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कंपनीच्या कंपाऊंडवरून उड्या मारून स्टोअर रूमचे लॉक तोडून बिडाचे प्लायव्हील आणि स्क्रॅप असा माल चोरला होता. याबाबत कुपवाड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आनंदराव घाडगे यांनी सदरचा गुन्ह्याचा छडा लावून गुन्ह्यातील आरोपीवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस उपनिरीक्षक अमोल थोरात व त्यांच्या पथकाला दिली. या गुन्ह्याचा तपास करत असताना पथकातील प्रवीण मोहिते आणि अविनाश पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील चोरीचा माल हा टाटा टेम्पोमधून आणि सोबत मोटरसायकलवरून काही इसम सह्याद्री स्टार्च ते कुपवाड मार्गे जात आहेत. दिलेल्या माहितीनं पोलिसांनी मेनन पिस्टन चौक इथं सापळा रचला. पोलिसांना पाहून टेम्पो चालक विकास घाडगे यांना अंधाराचा फायदा घेऊन पळ काढला. टेम्पोमधील विजय सुरेश बल्लाळ आणि मोटरसायकलवरील अमोल अशोक घोरपडे या दोघांना कुपवाड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सदर मालाबाबत चौकशी केली असता अमोल व विजय यांनी हा माल तिघांनी राज कास्टिंग फाउंड्रीतील चोरल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्यांनी यापूर्वीही तिघांनी मिळून एकवीस ऑक्टोबर, तेवीस ऑक्टोबर आणि चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लठ्ठे कॉलेजजवळील विरेशा कंपनीत चोरी केल्याची कबुली दिली. तसेच त्यांच्याजवळील हिरो स्प्लेंडर प्रो मोटरसायकल ही दिनांक चार नोव्हेंबर रोजी कोंडकेमळा येथून चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून एकूण पाच लाख एकोणपन्नास हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. गुन्ह्यातील फरार आरोपी विकास घाडगे याचा शोध सुरू असून यापुढील अधिक तपास कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल मुळीक करत आहेत. सदर कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल थोरात तसेच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे संदीप पाटील, निलेश कोळेकर, अप्पासो नरुटे, मयूर मुळीक, अविनाश पाटील, प्रवीण मोहिते, मधुकर सरगर, संदीप गस्ते आणि सायबर विभागाकडील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित पाटील, विवेक साळुंखे, अजय पाटील यांच्या पथकानं ही यशस्वी कारवाई केली आहे.